एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज. एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज.
छत्रपती उदयन महाराज की जय. छत्रपती उदयन महाराज की जय. छत्रपती उदयन महाराज की जय.
सातारा जिल्हा काळी पिवळी टॅक्सी वाहतूक संघटना यांच्या महाराजांच्या मार्गदर्शनाखाली अवैधिक वाहतूक जीपवाल्यांना ग्रामीण परवाना मिळावा आणि आत्ता शासनानं जे 20 वर्षाचं हे काढलेलं आहे, स्क्रॅप ऑर्डर, भंगार ऑर्डर काढलेले आहे, ती आम्हाला जोपर्यंत ग्रामीण परवाना मिळत नाही तोपर्यंत आहे अशा गाड्या आमच्या चालल्या पाहिजे त्या, ही आमची एक मागणी महाराज साहेबांना केलेली आहे. आणि दुसरी म्हणजे ST ज्या वेळेला हे करत नव्हती, सर्व्हिस देत नव्हती लोकांना खेडेपाड्यात वगैरे, त्यावेळेला त्या वेळेपासून आज पावतर आम्ही खेडेगावात नाहीतर ग्रामीणमध्ये हे काम करत आहे. आमची जीप काम करत आहे, आम्ही सगळ्यांना सर्व्हिस देतोय. ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनात लक्षात घेऊन शासनानं आम्हाला ग्रामीण परवाना द्यावा.
महाराजांनी काय आश्वासन दिलं?
महाराजांनी सांगितलेलं आहे की बाबा मी पाठपुरावठा करून ह्या सगळ्या गोष्टींना योग्य ते न्याय मिळवून
आम्हाला अनेक ठिकाणी प्रामाणिकपणाचं कौतुकही झालेलं आहे. आज काय झालं, महाराष्ट्र शासनानं जे परिपत्रक काढले की आम्हाला स्क्रॅपमध्ये भंगारामध्ये घालायचं, आमची भंगारामध्ये घालण्याची तयारी आहे. मात्र आमची एकच म्हणणं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रवासी वाहतूक करण्याचा परवाना मिळतो, सातारा जिल्ह्यामध्ये पूर्णपणे आम्हाला उपेक्षित ठेवलेलं आहे. आम्ही आदरणीय छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या चरणी अशी प्रार्थना केलेली आहे की आज आमच्या उपासमारीची वेळ ह्या स्क्रॅप ऑर्डरमुळे येणार आहे. आम्हाला मान्य आहे शासनाचा निर्णय, आम्हाला स्वागतार्थ आहे, पण आमची एकच मान्य आहे की आमची हे अवैध म्हणजे जे म्हणली जाते जी वाहतूक व्यवस्था, ती अवैध म्हणजे काय, फक्त आमच्याकडे परवाना नाही म्हणून. तर आमची मागणी आहे की आम्हाला सातारा जिल्ह्यातून प्रवासी वाहतूक करण्याचा जिल्हा ग्रामीण परवाना मिळावा आणि परवाना देईपर्यंत आम्हाला जो कालावधी लागणार आहे कागदपत्र घेण्यासाठी, बँकेचे प्रकरण करण्यासाठी, ही प्रकरण करण्यासाठी जो वेळ लागणार आहे तोपर्यंत आमची जशीच तशी आताची वाहतूक व्यवस्था आहे ते अखंडितपणे चालू करावी. अशा दोन मागण्या आम्ही आज उदयनराजांच्या चरणी अर्पण केलेल्या आहेत आणि आम्हाला निश्चित आम्हाला हे आहे, खात्री आहे, आम्हाला खात्री आहे की निश्चितपणे महाराज आम्हाला न्याय देतील. आणि आमच्या दोन मागण्या जास्त काही वेगळ्या नाहीत. आज या वाहतूक व्यवसायामुळं आज आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे, आमची सामाजिक आर्थिक पत नाहीशी झालेली आहे. तर ही पत नाहीशी करण्यासाठी, नाही झालेली पत परत मिळवण्यासाठी आम्हाला वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरावं लागले तरी चालेल, पण आम्ही आमच्या ह्या शरीरामध्ये रक्त आहे तोपर्यंत आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करू, पण सरकारला एकच मागणी करू, आम्हाला सुशिक्षित बेरोजगारांना असं वाऱ्यावर सोडू नका. धन्यवाद.